मित्रांनो, समोरच बघत आहात अ, अतिशय उत्कृष्ट गाडा मालक तसेच सुप्रसिद्ध गाडा मालक, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रभर नाव केलं त्यांच्या कॉकटेलने. अ, पिंटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज मथुर आणि आपला कॉकटेल सोबत पळाला, म्हणजे बरीच लोकांची इच्छा होती की ही जोडी पळावी. अ, खूप सारे कमेंट्स पण येते दादा, तुम्हाला पण लोक विचारत होती, कसं काय नियोजन केलं?
नियोजन म्हणजे वडकीच्या मैदानात गाडी पळणार होती, पण दादा म्हणले तुमची गाडी चांगली पळेल, ती गाडीच पळवा, मला दुसरा पैरा पाहून द्या.
हम्म. हम्म.
तर त्या पद्धतीने त्यांना दुसरा पैरा करून दिला आणि ते गाडी एक नंबर केली.
हम्म.
मग हे ह्या मैदानासाठी आम्ही खास नियोजन केलं होतं की आज पळायचं आणि वडकीच्या मैदानात पळायला नव्हतं.
हम्म. दादा बघा, आपल्या ना अ, दोन तीन सेमीला ना मथुरच्या सोबतच भाऊ भावात लढत झालेली आणि एकदा अ, छोटा भाऊ तर एकदा मोठा भाऊ विजय झालेला. पण अशामध्ये तुम्ही मैत्रीचं प्रतीक दाखवलं. जेव्हा जेव्हा तुमची गाडी जरी पडलेली असेल तरी तुम्ही मथुरच्या गाडीवर होता, त्यांची राहुलभाईंची पडलेली असेल तरी पण ते तुमच्या गाडीवर होते.
म्हणजे दोन्ही नंदे आम्ही आमच्या समजतो एकमेक, म्हणजे राहुल भाई झाले किंवा मी झालं, म्हणजे त्यांचा बैल आपला आणि आपला बैल त्यांचा हे समजूनच आम्ही चालतो, त्यामुळं काय अडचण येत नाही. आणि विशेषतः म्हणजे सांगायचं की ज्यावेळेस आपण आदत असताना त्यांना त्यांनी आपल्याला बैल दिला होता, आपले म्हणजे बैला एवढा विश्वास ठेवला होता की त्यावेळेस आपली गाडी गुलालात राहिली.
हम्म.
त्यावेळेस तुम्ही पाहिली असेल सेमी एवढा कडक झाला होता की त्या सेमीचं म्हणजे अजून आवर्जून नाव घेतलं जातं.
बरोबर.
त्याच्यामुळं जर जर एखादा माणूस आपल्या बैलाला जास्त हे करत असेल तर आपण त्याचं मान सन्मान योग्य की म्हणजे योग्य भाव किंमत दिलीच पाहिजे, असा विषय.
दादा, या क्षेत्रामध्ये बघा अ, शब्दाला खूप किंमत आहे आणि आज अ, तुम्ही स्वतःचा पायरा तोडून त्यांना पायरा दिला आणि तीच गाडी गुलालात. खरं तर अ, मथुर कुठेतरी बॅकफुटला होता आणि त्याला कुठेतरी अ, गुलालाची गरज होती. ते खरं तर श्रेय ते सर्व राहुलभाईंनी तुम्हाला दिलं. कसं वाटतं जेव्हा जेव्हा हा मोमेंट होता तुमच्यासाठी?
म्हणजे गाडी आमची सेमी एकत्र लागली त्यावेळेसच म्हणजे झालं की बाबा चला आपल्या दोन्हीपैकी एक गाडी राहणार हे कन्फर्म झालं होतं. कारण की दोन्ही बैलाचे म्हणजे मथुरचं नियोजन टोटल फार म्हणजे चिठ्ठी टाकण्यापासून टोटल छकड्याचं नियोजन मी स्वतःच केलं होतं नाही का, ड्रायव्हर असो किंवा काय सगळ्या गोष्टी मीच केल्या होत्या.
हम्म.
त्यामुळे ते त्याची जबाबदारी माझ्या मोठी होती की ती गाडी गोलाला ठेवणं, की आपला पराजय झाला असता तरी आपलेच बैल जिंकला त्या म्हणजे जर माझा विजय म्हणून एवढं नाव नसतं झालं, तेवढं पराजय होऊन तेवढं पराभव होऊन माझं नाव झालं की महाराष्ट्राला कळलं माझं काय नियोजन होतं काय नाही.
बरोबर. बरोबर. दादा, अ, तुमच्या म्हणजे दोस्तीची चर्चा पण तेवढीच झाली, कारण का अ, रणजित सरांच्या नंतर तुमचं पण नाव त्याच अ, जोमाने घेतलं गेलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली की मैत्री असावी तर अशी.
बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळेस ज- पडत्या काळात जो माणूस साथ देतो ते माणूस कायम आठवणीत राहतो. तसं पडत्या काळात जसं रणजित सरांनी त्यांना साथ दिली त्यामुळे तो कायम आठवणीत असेल तो.
बरोबर आहे. आणि आज आपलं सर कॉकटेल बघताय, एवढं नाव करते दादा, संपूर्ण फॅन फॉलोइंग, आज अ, तुमच्या सभोवताली एवढी गर्दी आहे, काय वाटतंय यांना संग- सर्वांना बघून?
म्हणजे एक अं, जे आपण म्हणतो ना की आपण कोणत्याही क्षेत्रात असू दे, आपण एक टॉपमध्ये पाहिजेत.
हम्म.
तसं ह्या क्षेत्रामध्ये आपण टॉपमध्ये हे सगळे कॉकटेलनी त्याच्या जो जोरावर किंवा त्याच्या पळावर कमवून दिले. मी असा नंदी परत होणे नाही, म्हणजे ते देवाचं रूप आमच्या घरात दिले, त्याच्यामुळे आम्ही त्याचे खूप खूप म्हणजे आमची पूर्ण फॅमिली असेल, आमचे समस्त ग्रामस्थ किंवा पुणेकर असेल त्याचे आभारच पाहिजे.
बरोबर. हम्म. दादा कॉकटेल शिवाय आपल्या दावणीला आणखी कोणते नंदी आहेत का?
आणि हा एक दोन वासरे आहेत आता ती चाळीसगावला शिकवायला दिलेत.
हम्म.
येणाऱ्या काळात एक लक्ष म्हणून बुवा वासरू आहे, नक्कीच कॉकटेल सारखंच नाव करेल.
हा. अं, होईल का कॉकटेल होईल का तुम्हाला परत दावणीला?
कॉकटेल होणार नाही पण नाव होणार.
हा. अं, दादा आज अं, घाटावरती नव्हे तर मुंबईमध्ये पण कॉकटेलची एवढीच चर्चा आहे. येणाऱ्या आगामी कालामध्ये कधी आपल्याला दिसेल का हो बिनजोडला मथुर सोबत?
आत्ताच निमंत्रण आलंय देसाई फाटीवरचं सव्वीस जानेवारीचं.
सव्वीस जानेवारीला.
सव्वीस जानेवारी शंभर टक्के कॉकटेल येणार तर येणारच.
हम्म. आणि दादा मुंबईच्या म्हणजे फॅन्स लोकांबद्दल पण बोला ना, कारण का माझा पण जो भाऊ आहे ना दर्शन म्हणून, तो खूप मोठा फॅन आहे कॉकटेलचा आणि एवढं प्रेम करतोय. त्यांनी स्वतः जवळून कधी बघितलं नाही, पण त्याचा जो लुक वाईज आहे किंवा कलर वाईज आहे, त्याचं पळ आहे, याच्यावरती ते लोक फिदा आहेत.
म्हणजे त्याचा अख्खा अड्ड्यात तुम्ही चेक जर केला तर असा बैलच नाही, म्हणजे कॉकटेल सारखा कलर नाही किंवा काही नाही.
हम्म बरोबर
आणि काय नुसतं व्हिडिओत बैलांनी म्हणजे बस मुंबईकरचे फॅन असतील किंवा बाकीचे फॅन त्यांनी मोबाईलवरती पाहिले, समोर कोणी पाहिले नाही. तेव्हा मुंबईच्या भरपूर लोकांची इच्छा आहे किंवा बैल तिकडे यावं. सकाळपासून भरपूर जण आले, जवळजवळ चिपळूणपासून ते बदलापूरपर्यंत लोक आले की तुम्ही कधी मुंबईला कधी येणार आहे, चिपळूणला कधी येणार आहे.
बरोबर.
पण मुंबईला सव्वीस जानेवारी बैल शंभर टक्के येणार आहे
आणि मथुर सोबत बिनजोडला कधी पलताना बघायला भेटेल?
आम्हाला. लवकरच भेटेल पळताना.
नक्कीच मित्रांनो, जास्त काही वेळ घेणार नाही, कारण का आता सेमीचा टाइम झाला दादांचा आणि शुभेच्छा देऊया सेमीसाठी. नक्कीच आपला गुलाल व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आज दादांनी जसे मैत्रीचं प्रतीक दाखवलं तसं या क्षेत्रामध्ये अनेक लोक आहेत जे या क्षेत्रामध्ये ना मैत्री जोडून ठेवतात आणि हा शेतकऱ्याचा नाद टिकवतात. दादा चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद.
धन्यवाद.
दोन.